हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील परिचारकांचे राज्यव्यापी धरणे बेमुदत आंदोलन आझाद मैदान येथे सुरू करण्यात आले. दिनांक 15 व 16 जुलै धरणे आंदोलन, 17 जुलै काम बंद आंदोलन, 18 जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन. राज्यातील परिचारकांसाठी न्याय हक्कासाठी लढा देणारी एकमेव शासनमान्य संघटना महाराष्ट्र मुख्यालय लातूर. महाराष्ट्रातील परिचारकांच्या राज्यव्यापी धरणे बेमुदत आंदोलनाच्या मागण्या.
मी हेमलता गजबे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना स्टेट व्हाईस प्रेसिडेंट. आझाद मैदान येथे आम्ही आंदोलनासाठी सर्व उपस्थित आहोत. हे आंदोलन करत असताना आम्ही 15 ते 16 धरणे आंदोलन केले, 17 तारखेला एक काम बंद आंदोलन केले आणि जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही बेमुदत आंदोलनाचा इशारा देऊ असं आमचं ठरलेलं होतं. पण ते शासनाने याच्याकडे दुर्लक्षित केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही बेमुदत आंदोलनाचा इशारा देतोय. आणि यामध्ये प्रामुख्याने मागण्या होत्या की आमच्या इथे जे आहे कंट्रॅक्टीकरण आहे, परिचारिका व्यवसायामध्ये कंट्रॅक्टीकरण जो GR काढला आहे तो रद्द करावा. दुसरी मागणी होती की पदनाम बदल, जे सेंट्रल गव्हर्नमेंटला आहे की पदनामात बदल केलेला आहे ते महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये पण ते बदल करण्यात यावा, ही साधी मागणी आहे, पण ती पण मागणी मान्य करण्यासाठी विलंब होतो आहे. त्याच्यामध्ये जे नर्सिंग अलाउन्स आहे, पोषण आपला जे धुलाई भत्ता अलाउन्स आहे, ह्या अलाउन्स जे आहे सेंट्रल गव्हर्नमेंट पण आहे, शासनाला महाराष्ट्र शासनाच्याही नर्सेसला देण्यात यावा, ही प्रामुख्याने मागणी होती. त्याच्यानंतर बक्षी समितीने जो काही वेतन त्रुटी केलेल्या आहे त्या वेतन त्रुटीमध्ये वेतन त्रुटी सुधारून त्या नियमित कराव्या असं ही पण आमची मागणी आहे. त्याच्यानंतर आमची जे मागण्यामध्ये प्रामुख्याने आहे की पदभरती, पदोन्नती आणि पदनिर्मिती. शासनाने वाढीव सगळं कॉलेजेस काढलेले आहे, तिथे टीचर भरती केली नाही आहे, त्या टीचरवरच त्यांचं काम चाललेलं आहे. असे जे काही आमचं भारतीय परिचर्या परिषद आहे याच्या मानकाप्रमाणे टीचर संख्या भरलेली नाही. आमच्या अधिपरिचारिकामध्ये जो आमचं सँक्शन स्ट्रेंथ असते, बेड स्ट्रेंथ, ती जी आहे त्याच्यापेक्षा 250नी वाढवली आहे, पण तिथे अधिपरिचारिकाचे पदं, परिसेविकेचे पदं, अधिसेविकेचे पदं हे पदं भरलेले नाही आणि त्याच्यामुळे आमचा जो काही रुग्ण हा दैवत आहे त्या रुग्णसेवेमध्ये आम्हाला खूप अडचणी निर्माण होतात आणि आम्ही रुग्णसेवा देण्यामध्ये आम्ही कुठेतरी असं कमी पडतो, कारण का त्याला केवळ आहे की आमची पदभरती झालेली नाही, पदनिर्मिती पदोन्नती. कारण आम्ही काही कॉलेजेस आहे आमचे नर्सिंग कॉलेजेस, त्याच्यामध्ये विद्यार्थी तयार करतो आणि विद्यार्थी तयार करण्यानंतर जुने जे शिक्षक आहेत त्याच शिक्षकावर काम चाललेलं आहे आणि शिक्षक भरण्याससुद्धा त्यांचा विलंब होतो आणि त्यासाठी आम्हाला सांगण्यात येतं की सेवा प्रवेश नियम झाले नाही. मग सेवा प्रवेश नियम झाले नाही तर तुम्ही जुने जे टीचर ज्या पद्धतीने भरलेले आहेत त्याच पद्धतीने भरावा व आमच्या जिथं विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये असं आम्हाला वाटतं आणि जे काही अधिपरिचारिका, परिसेविका, अधिसेविका यांची पदं आहे ती पण मानकाप्रमाणे भरावे, म्हणजे आमच्या रुग्णावरही अन्याय होणार नाही. आणि या पद्धतीच्या आमच्या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आझाद मैदान इथे आंदोलन करतो आहे.
हम सब, हम सब परिचारिका एकजुटीचा, हमारी मांगे, हमारी मांगे. मी Vilas Gharte, Maharashtra State Nursing Association MSNA Sir J J Group of Hospital याचा खजिनदार. मागच्या 4 दिवसापासून आमचं आंदोलन चालू आहे. आधी 15 आणि 16 तारखेपासून 2 तासाचा 2 तास बंद, त्याच्यानंतर 17 तारखेला एक दिवसाचं पूर्ण बंद. त्यानंतर सरकारने आमची दखल घेतली नाही. दखल न घेतल्यामुळे आज 18 तारखेपासून आमचा काम बंद आंदोलन आजपासून सुरू झालं आहे. आमच्या प्रमुख मागण्यामध्ये बक्षी समितीने जे त्रुटी निवारणसाठी आम्ही केलेलं आहे, पण त्रुटी निवारण आमचं झाले, वेतन त्रुटी निवारण झालं नाही. त्याच्यानंतर खुल्लर समितीने त्रुटी निवारणसाठी मिटिंगा समिती गठीत केली, पण त्या समितीमध्ये सुद्धा आमचे जे अधिपरिचारिका, परिसेविका आणि पाठ्यनिर्देशिका यांची जी वेतन त्रुटी होती ही तशीच ठेवली. त्याच्यानंतर आम्हाला कंत्राटीकरण हा नर्सिंग प्रोसेस, नर्सिंग याच्यामध्ये आला नाही पाहिजे. ते गव्हर्नमेंटने याचं सर्क्युलर काढून परत कॉन्ट्रॅक्टीकरणसाठी प्रोत्साहन देते, ते आम्हाला नको आहे. त्याच्यानंतर पदनाम बदल ही एक आमची एक प्रमुख मागणी आहे. तसंच जेंडर इनइक्वॅलिटीमध्ये गव्हर्नमेंटने नवीन सर्क्युलर काढले, त्याच्यामध्ये 80-20 हा नियम त्यांनी लागू केला आहे, तो आम्हाला मान्य नाही, म्हणून त्याच्यामध्ये बदल करण्यात यावा हीच आमची सरकारकडे मागणी आहे.
नमस्कार, मी ऋतुजा वसंत सातपुते, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना सर जे लातूर आणि शाखा सर जे समूह रुग्णालय या मी सचिव, सहसचिव या पदावर कार्यरत असून आम्ही गेल्या 15-16 तारखेपासून इथे आझाद मैदानावर 2 दिवस धरणे आंदोलन दिलेलं आहे आणि 17 तारखेला एक दिवस काम बंद आंदोलन केलेलं आहे आणि आज बेमुदत 18 तारखेला बेमुदत संप आम्ही करत आहोत. या 4 दिवसामध्ये शासनाने आमची अजिबात दखल घेतलेली नाही, म्हणून आम्हाला नाविलाजानं आज बेमुदत संपावर उतरण्याची गरज पडलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या काय काय आमच्या मागण्या होत्या त्या माननीय आमच्या मॅडम गजबे मॅडम यांनी तुम्हाला मांडलेल्या आहेत. आणखीन एक प्रकर्षाने आमची मागणी आहे, त्याच्यामध्ये जोखीम भत्ता. जोखीम भत्ता जो असा आहे की केंद्र शासनाला तो 7200 केंद्र शासनाला मिळतो आणि आम्हाला अजिबात मिळत नाही. असा भेदभाव का? कारण ज्या काम केंद्र शासनाच्या परिचारिका करतात तेच काम राज्य सरकारच्या पण परिचारिका करतात. त्यांना जेवढी रिस्क आहे तेवढीच आम्हाला पण रिस्क आहे. कुठलाही जीवाणू विषाणू त्यांना बाधा करणार आणि राज्य सरकारच्या परिचारिकांना करणार नाही, असा तो विषाणू जीवाणू भेदभाव करणार नाही. रिस्क ही दोन्ही परिचारिकांना, दोन्ही संघाच्या लेवलच्या परिचारिकांना तेवढीच आहे. मग हा भेदभाव का? तर शासनाला आमची अशी विनंती आहे की जो रिस्क अलाउन्स त्यांना मिळतो तो रिस्क अलाउन्स आम्हाला त्वरित त्यांनी देण्याचं मंजूर करावं. कारण आता त्यांना जो 7200 जो रिस्क अलाउन्स होता, आता तो त्यांना 9,000 केलेला आहे. आणि दुसरं प्रमुख प्रमुख मागणी म्हणजे आणखी एक गणवेश भत्ता. गणवेश भत्ता हा आम्हाला 180 रुपीज हा गणवेश भत्ता राज्य शासनाच्या म्हणजे परिचारिकांना मिळतो आणि त्यांना 2000 मिळतो. असं 180 म्हणजे रुपीजमध्ये कुठला गणवेश महिनाभर धुवून मिळतो आणि असं कुठलं सर्फ एक्सेल पावडर आहे की शासनाने आम्हाला दिलं आणि त्याच्यामध्ये महिनाभर आम्ही तो गणवेश धुवायचा आणि त्यांना 2000 रुपये, असा भेदभाव का? एवढंच आम्हाला शासनाला म्हणायचं आहे की त्यांनी भेदभाव न करता समान काम समान वेतन असा निर्णय घ्यावा आणि सर्वांना जो केंद्राला लागू आहे ते आम्हाला पण लागू करावं, ही आमची विनंती आहे. हम सब हम सब महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या एकजुटीचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या एकजुटीचा. समान काम, समान काम, हमारी युनियन, हमारी union.
Bureau report, HN Network.